उसाच्या गाळपाचा यावर्षीचा हंगाम संपला, ऊस तोडकरी फडकरी निघाले आपल्या मूळ गावाला. बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी, निपाणी या दोन तालुक्यातील आणि दूधगंगा नदी परिसरातील साखर कारखान्याकडे गाळपासाठी जाणारा जवळजवळ सर्व ऊस संपला असून सर्व कारखाने बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही कारखान्यांनी आपले ऊसाचे गाळप पूर्णपणे बंद केले असून काही कारखान्यांनी अजूनही बाहेरील ऊस आणून गाळण्याचा प्रयत्न चालू केला आहे. एकंदरीत यावर्षी चालू झालेला ऊस तोडणीचा हंगाम आता संपला असून सदलगा, बेडकीहाळ, गळतगा, अकोळ, बोरगाव, कारदगा, भोज, एकसंबा, वडगोल, मलिकवाड, एडूर, शमनेवाडी, जनवाड, डोणेवाडी, कारदगा या परिसरातील ऊस जवळजवळ संपला असून या परिसरातील काही कारखान्यांनी आपले गाळप पूर्णपणे बंद केले असून सीमा भागातील महाराष्ट्रात असणारे फक्त ठराविक 2 ते 3 कारखाने अद्यापही 2 ते 4 दिवसांसाठी 1 किंवा 2 आठवडे चालू असणार असं चित्र दिसत आहे. लातूर, उस्मानाबाद, बीड या भागातून आलेले ऊसतोड मजूर आपल्या मूळ गावाकडे जाण्यासाठी निघाले, काही निघण्याच्या तयारीत आहे. एकंदरीत यावर्षी चालू झालेला ऊसाचा हंगाम संपला असून ऊसतोड मजूर आपल्या गावी जात असल्याचं चित्र सध्या तरी चिक्कोडी, निपाणी तालुक्यात दिसत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.